चौफेर Maharashtra. खरं तर पूर सध्या ओसरताना दिसतोय, मात्र ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्या डोळ्यांना आलेला महापूर अद्यापही थांबत नाहीये. बातमी आहे संभाजीनगरमधली. संभाजीनगरच्या Paithan तालुका म्हणजे मोसंबीचा आगार, पण अतिवृष्टीमुळे झाडाला लागलेल्या फळांची गळती झाली आहे आणि मोसंबीचा अक्षरशः सडा पडलाय. जे काही हाती आलं त्याला मातीमोल असा भाव आहे. मंत्र्यांनी पाहणी केली आणि आता मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते आहे.
मोसंबीच्या पिकावर देखील अशीच कीड पडलेली आहे. आता हे एक झाड मी तुम्हाला दाखवतो, हे जर या शेतकऱ्यांनी हलवलं तर गदागदा खाली हे सगळं Mosambi पडायला लागतील. आता आपण पाहतोय की या मोसंबीच्या काय अवस्था झालेली आहे आणि हे सगळं जे झालंय ते अतिवृष्टीमुळे झालंय आणि आता यांनी ही Mosambi हलवली आहे आणि कशा पद्धतीनं ह्या मोसंबीला गळती या ठिकाणी लागली आहे हे आपण पाहतो आहोत आणि हे कुठल्याही कामाचं हे पीक या ठिकाणी राहिलेलं नाही.
बागात आता तर पन्नास टक्क्याच्या वर नुकसान झालेलं आहे दादा. आणि जे पहिलं पडलेलं होतं तुम्ही आता हे फक्त दोन दिवसाचं प- पडलेलं पीक पाहू राहिले. याच्या आधी प- जे पूर आलेला होता ना, तर पुरानं पूर्ण वाहून गेलेलं आहे. हे अशा पूर्ण Mosambi आहे का, ह्या दोन दिवसाचा पडलेला माल आहे आता ह्यो. म्हणजे दाखल तर तुम्ही त्या दिवशी आले असते, तुम्ही अक्षरशः रडले असते, इतका म्हणजे भयानक परिस्थिती होती या बागायची.
केंद्रावरती पाऊस मोजला जाणार आहे. प्रत्येक वेळेस असंच होतंय, केंद्रावरती पाऊस हा कमी पडतोय आणि ऍक्च्युली स्पॉटला आमचं खूप नुकसान होतंय साहेब. आता विनंती अशी राहील सरकारला, तुम्ही Mosambi बघू शकता, ह्याच मोसंब्या एक दोन दिवसामध्ये जे वरती माल राहिलेला आहे पूर्ण माल खाली पडणार आहे साहेब. त्यामुळे आता विनंती सरकारला, त्यांच्या मदतीशिवाय शेतकरी आता हवालदिल झालेला आहे.
पाऊस होऊन गेला. पाऊस हे सरकार म्हणतंय पासष्ट टक्के झाला, सत्तर टक्के झाला. अहो ज्या दिवशी पाऊस पडतो त्या दिवशी तर कोणी रा- राहत नाही ना. त्या दिवशी कमरा इतकं पाणी राहतं ना बगीचात. मग तुम्ही पाणी कधी करणार? त्या दिवशी तर कोणी राहत नाही पाणी करायला. तुम्ही आता चार दिवसाना, आणि चार दिवसानं काय पाणी होणार याची? हा बरं, हे असंच नाही, हे सगळ्या मंडळाची स्थिती आहे.
अरे फळं पडले तर
चार दिवसानंतर तुम्ही पाहणीसाठी येता तोपर्यंत काही शिल्लक राहिलेलं नसतं, उद्ध्वस्त शेतकरी झालेला असतो. आता त्याला उभं करण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि सरकार फळबाग शेतकऱ्यांना देखील तेवढ्याच ताकदीनं मदत करेल अशी आपण अपेक्षा करूया. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, Abp majha, छत्रपती.